आम्ही आता विहिरीत पोहायला जाणार आहे आणि आम्ही मस्तपैकी गुड्डूसाठी आहे ना आता ही ट्यूब आणली आहे. आमचा गुड्डू पण विहिरीमध्ये उतरणार आहे पोहायला, है ना गुड्डू? <laughs> जरा घाबरलाय तो, पण तरी उतरणार आहे तो विहिरीत. आमचा गुड्डू आता पाण्यात पोहण्यासाठी तयार झालेला आहे आणि थोडा आता घाबरट आहे, घाबरायला लागलाय.
वर उभा राहा. ती नाही काय करत.
ही आमची पार्टी पण आलेली आहे बघायला आमचा गुड्डू कसा पोहतोय. गुड्डू
इथं उभा राहा ना.
बघा पाण्यात उतरत आहे. ही आमची वीर आणि ती लोक पर पळत येत आहे. ही येडं ते जरा तोंड वाकडं झालेलं आहे, मी फोन घेतला म्हणून.
गुड्डूला म्हटलं तो वरून उडी टाक, पण गुड्डूने टाकली नाही, त्यामुळे तो खांद्यावर बसून पाण्यात उतरला.
हळूहळू जा रे माय पोरा आणि
जरा भीत होता. पाण्यात गेल्यावरती त्याचं जरा भित्रेपणा कमी झाला, कारण त्याला माहिती आहे आता आपल्याला टूप लावली आहे, त्यामुळे आता भ्यायचं काही कारण नाही.
काय नाही होत मला.
त्यामुळे तो पाण्यात फुल असा तरंगत होता.
तूप आहे तूप.
त्यानंतर मग त्यांनी पाण्यात उतरल्यानंतर खूप एन्जॉय केला.
आ आमचा गुड्डू किती छान पोहतोय बघा.
पण इकडे आता कसं घाबरलेला आहे गुड्डू, बघा तुम्ही.
आईला मज्जाच मज्जा गुड्डूची.
आता घाबरल्यानंतर हळूहळू पोहायला लागला तो. आता घाबरतोय गुड्डू.
आ
हाय हाय पाणी. पाय मार, पाय मार.
काय नाही होत गुड्डा, इकडे बघ आमचा गुड्डू बघ किती भारी पोहतोय.
ठीक आहे राजा, असे घ्यायची, अशी सूर मारणार मास्टर. हा.
हे पहा मित्रांनो, किती मुले पोहायला आलेले आहेत. आता आमचा आरव सुद्धा पाण्यात उतरत आहे पोहायला. आरव उतरणार ना? आणि आमचा हा दादू पहिलवान आहे ना, वरून उडी टाकतो डायरेक्ट. दादा वरून टाकणार का उडी? हा, आता दादूची उडी बघूया आपण. टाक दादा उडी. हे पाहू शकता मित्रांनो, हा पाहुणा पण उतरलेला आहे पोहायला आणि त्याला पण शिकायचं आता पोहायला डबड लावून. हे तू शिकणार का पोहायला? हा बघा आता तुम्ही दादू पैलवान, दादू पैलवान उडी टाक, बघ उडी. हा हा काय उडी टाकतोय बघा. किती लहान लहान मुले पोहता येत, शिकलेली आहेत. तुम्हाला येतं का पोहायला? मला कमेंटद्वारे कळवा.
गुड्डू इकडे या, मी पण ट्रॅक्टरवर आलोय. इकडे या, व्हिडिओ काढतात मी या.
गुड्डू पाण्यात उतरल्यामुळे त्याची पाण्यातील भीती कमी झाली, त्यामुळे तो पाण्यात पोहू लागला आणि तो आता म्हणू लागला, पप्पा आपण खूप वेळा पोहूया. त्यामुळे गुड्डू पाण्यात खूप वेळ पोहत राहिला. तो म्हटलं चल वर तर तरी आला नाही आणि इतर मुले सुद्धा त्याच्यासोबत पोहत होती. त्यांनी खूप एन्जॉय केला पाण्यामध्ये पोहून.
पहिलवान बघ रे, हा राधा सारखाच मला. हे पाहू मित्रांनो, आमच्या विहिरीमध्ये किती गर्दी झाली आहे पोहण्यासाठी. तुम्हाला पण आमच्या विहिरीत पोहायला यायचं असेल तर जरूर तुम्ही येऊ शकता.
विहिरीत पोहायचं असेल तर माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करावं लागेल आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल.
आयुष, तू का पोहत नाही? आता तुम्ही माझा मुटका पा आणि पा आपला मुटकाच कसा जबरदस्त आहे.
धन्यवाद. कसा वाटला प्रेक्षकांना माझा मुटका? तुम्हालाही असा मुटका मारायचा असेल तर आमच्या विहिरीत येऊ शकता, त्यावेळेस मी तुम्हाला हा मुटका शिकू शकतो. मित्रांनो, विहिरीत जे आपण जेवढं पोहतो तेवढं शरीरातील आपला व्यायाम होतो. त्यामुळे लहानपणापासून मला पोहण्याची खूप आवड होती. पण आपण आता कसं मोठं झाल्यानंतर आपल्यावर जबाबदारी येली, त्यामुळे ऑफिस, घरची कामं ह्या वेळात वेळ काढून कधी मला पोहता यायचं तर गुरुवारच यायचं. त्यामुळे आज गुरुवार असल्यामुळं मी आज विहिरीत पोहायला गेलो आणि खूप अशी छान वाटलं आणि लहानपणीच्या आठवणी जागा झाल्या. कारण मी साधारणतः तिसरी चौथीत असताना पोहायला शिकलो आणि तिथून पुढे सलग जोपर्यंत मी कॉलेजला जात नाही तोपर्यंत मी उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि दिवाळी सुट्टीत खूप पोहायचो. वेळ मी म्हटलं चला एक गेम खेळूया. गेम असा होता की सगळ्याकडे उभं राहायचं, एकेकाने उडी मारायची आणि पाण्यात जायचं. तर सर्वांनी मुलांनी उड्या मारला आणि सगळ्यात शेवट माझा मुटका बसला असा की बघाच पाणी कसं वर उडलंय. अशा तऱ्हेने बघा किती एन्जॉय होतोय विहिरीत पाण्यात. स्विमिंग टँकमध्ये एवढा एन्जॉय नाही तेवढा विहिरीत, ग्रामीण भागातील विहिरीत पोहण्याचा एन्जॉय आहे. तुम्ही कधी असा एन्जॉय घेतलात का? मला नक्कीच कळवा, कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि असे असेच नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी नक्कीच मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. एवढं बोलो पण तरी मला लहानपणी मी एवढ्या उड्या मारायचो ना, त्यातूनच म्हटलं चला आता दोन उड्या मारल्या होत्या आणि तिसरी उडी मी मारली. म्हटलं चला उडी मारायचं, मुटका मारायचा होता मला, पण जो खाली जाईपर्यंत पायच जुळले नाही, मग डायरेक्ट उडी गेली. त्यामुळं पाणी काय उडाले नाही वर. मग मी काय केलं, म्हटलं चला परत उडी मारायची म्हणून परत वर चढलो आणि आता बघा आत्ता खरा मुटका बसला माझा. तुम्ही पाहू शकता की हे पाणी विहिरीच्या बाहेर पार उडलेलं आहे. बघा आता मुटका कसा बसतोय, आ, बा कसा आवाज आला, याला म्हणतात मुटका. अशा तऱ्हेने खूप उड्या मारल्या आणि पाणी.